बघा, एका पिशवीमध्ये 1 रुपयांची नाणी, 50 पैशांची नाणी आणि 25 पैशांची नाणी यांच्या मूल्यांचे गुणोत्तर 13:11:7 आहे. पिशवीमध्ये एकूण 378 नाणी आहेत, तर त्या पिशवीमध्ये असलेली 50 बघा, एका पिशवीमध्ये 1 रुपयांची नाणी, 50 पैशांची नाणी आणि 25 पैशांची नाणी यांच्या मूल्यांचे गुणोत्तर 13:11:7 आहे. पिशवीमध्ये एकूण 378 नाणी आहेत, तर त्या पिशवीमध्ये असलेली 50 पैशांची एकूण नाणी किती असा प्रश्न. ओके, लक्ष द्या मित्रांनो. इथं लिहितो मी नाणी, नाण्याचं ॲनालिटिक बरं का. इथं लिहितो संख्या कशाची, नाण्यांची. आणि इथं लिहितो मूल्य किंवा मूल्यांचे गुणोत्तर. हे मूल्याचं गुणोत्तर म्हणजे अर्थात काय असणार, किमतीचं गुणोत्तर, किमतीचं जे की रुपयामध्ये असेल. ओके, लक्ष द्या लेकरांनो, नाणी आहेत पिशवीमध्ये 1 रुपयाची, 50 पैशाची आणि 25 पैशाची. लक्ष द्या, इथं लिहिलं नाणी आणि हे वर्गीकरण, ॲनालिटिक म्हणजे काय, वर्गीकरण. पिशवीमध्ये 1 रुपया, 50 पैसे आणि 25 पैसे अशी 3 प्रकारची नाणी आहेत. नाणी किती आहेत तो दुसरा खाना, नाण्यांची संख्या इथं मांडायची आपल्याला. गणितामध्ये पिशवीमध्ये असल्या नाण्यांच्या मूल्यांचं गुणोत्तर जे की किमतीमध्ये रुपयामध्ये दर्शवलेलं आहे, दिलेलं आहे, हे मूल्यांचं गुणोत्तर आहे 13:11:7.
हे गुणोत्तर अर्थात मूल्य म्हणजे किंमत रुपयामध्ये दर्शवलेलं आहे. ओके, मग आता 1 रुपयांच्या नाण्यांच्या मूल्यांचं गुणोत्तर 13 आहे, याचा अर्थ हे 13 रुपये, हे जर 13 रुपये तर 1 रुपयांच्या नाण्यांची संख्या इथं किती येणार हो? 13. याच्यामध्ये काही बदल होणार नाही. 13 रुपयामध्ये 1 रुपयांची 13 नाणी असतात. ओके, आता हे 11 रुपये आहे, हे मूल्यांचं गुणोत्तर आहे किमतीचं, जे की रुपयामध्ये दर्शवलेलं आहे. हे 11 रुपये आहेत आणि 11 रुपयामध्ये 50 पैशाची नाणी किती हो सर? तर अर्थात 22. मग इथं 22 नाण्यांच्या संख्यांचं गुणोत्तर आपण काढत आहोत. ठीक आहे सर, समजलो. आता हे 7 रुपये आहेत, या 7 रुपयामध्ये 25 पैशांची नाणी किती? एका रुपयामध्ये 25 पैशांची नाणी 4 असतात सर, तर 7 रुपयामध्ये 25 पैशांची नाणी किती हो? तर 7 चौक 28 नाणी सर. हे 13, 22 आणि 28 लेकरांनो ही नाण्यांच्या संख्यांची काय असणार आहेत लेकरांनो? गुणोत्तर. नाण्यांच्या संख्यांची ही असणार गुणोत्तर. ओके, प्रश्न विचारला पिशवीमध्ये 50 पैशांची एकूण नाणी किती? लक्षात घ्या, काढण्यासाठी इथं आता नाण्यांची जी संख्या आणि त्या संख्येचं जे गुणोत्तर आहे 13 22 28, 50 पैशांची एकूण पिशवीतील नाणी किती काढण्यासाठी ह्या गुणोत्तरासमोर चलपद यक्स वापरू. ओके, आता इथं आम्हाला प्रश्न म्हणते की पिशवीमध्ये एकूण लेकरांनो 378 नाणी आहेत. ओके, मग ही नाण्यांच्या संख्यांची जी गुणोत्तर आहेत इथं बेरजेच्या स्वरूपात मांडा. 13x 22x अधिक 28x आणि समोर ही एकूण नाण्यांची संख्या. लक्षात आलं तुमच्या? ही करा बेरीज. 28 आणि 2 30, 30 आणि 20 50, 50 आणि 10 60, 60 आणि 3 63 यक्स. ही बेरीज आली सर, ही आली बेरीज 63 यक्स बराबर 378 एकूण नाणी. यक्सला एकटं करू 378 कडे जाताना हे 63 आता भागीला मांडा.
प्रथमतः याला संक्षिप्त रूप देऊ. दोन्ही संख्या 9च्या पाढ्यात आहेत. 9 साती 63 सर. आता 9 चूक 36 सर, उरला 1 झाले 18, 9 दोन्ही 18 म्हणजे 42 छेदस्थानी 7 हे संक्षिप्त रूपाला. आता परत भाग द्या, 7 सखम 42, यक्सची किंमत 6 आली सर. विचारलं काय, 50 पैशांची पिशवीतील नाणी. मग 50 पैशांच्या नाण्यांच्या संख्यांचं गुणोत्तर काय, 22 एक्स सर. मग इथं 22 एक्स हे 50 पैशांच्या संख्यांच्या नाण्याचं गुणोत्तर आहे. तर 22 गुणीला काय करायचं, आल्या एक्सची किंमत 6, हा गुणाकार साईन दोन्ही 12, 1 साईन दोन्ही 12 आणि 1 13, अर्थात 50 पैशांच्या नाण्यांची पिशवीतील संख्या 132. मित्रांनो, हे उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.